जमिनीची कागदपत्र, 7/12, 8, फेरफार हे शब्द ऐकले की अनेकांना एक चक्रव्यूह आठवतो.
हो, आणि या चक्रव्यूहात एक शब्द असा आहे जो पुन्हा पुन्हा आपल्या कानावर पडतो, कडाईपत्र.
अगदी. अनेकांना वाटतं की हेच ते जमिनीचं अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र आहे. पण हे नक्की आहे तरी काय?
आणि गंमत म्हणजे याबद्दल खूप गैरसमज आहेत.
आज आपण नेमकं याच कडाईपत्र नावाच्या संकल्पनेचा सखोल अभ्यास करणार आहोत आणि हा गोंधळ दूर करण्यासाठी आपल्याकडे काही उत्तम माहितीचे स्रोत आहेत.
हो.
एका स्रोतामध्ये कडाईपत्र म्हणजे काय याचा जो एक प्रचलित समज आहे त्याची ओळख करून दिली आहे.
बरोबर.
दुसरा स्रोत आपल्याला सांगतो की जमिनीचा व्यवहार करताना नेमकी कोणती व्यावहारिक काळजी घ्यायला हवी. आणि तिसरा स्रोत, जो मला सगळ्यात रंजक वाटला, तो या शब्दाचा कायदेशीर आणि ऐतिहासिक कीस पाडतो.
चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच. चला तर मग या कागदपत्रांच्या जगात शिरून कडाईपत्र या संकल्पनेची उकल करूया.
नक्कीच, कारण हा एक असा शब्द आहे जो पिढ्यानपिढ्या वापरला जातोय, पण त्याची नेमकी व्याख्या सरकारी दस्तऐवजांमध्ये शोधायला गेलं तर सापडत नाही.
अगदी. याच मुद्द्यापासून सुरुवात करूया. सर्वसाधारणपणे लोकांच्या मनात कडाईपत्र म्हणजे काय ही प्रतिमा कशी आहे? एका स्रोतानुसार याला जमिनीचं चरित्रपत्र किंवा रेकॉर्ड ऑफ राईट्स असं म्हटलं जातं.
हो, आणि हे वर्णन बऱ्यापैकी योग्य आहे. प्रचलित समजणुसार लोकांच्या मनात कडाईपत्र म्हणजे एक असा मूळ दस्तऐवज ज्यात जमिनीची सगळी कुंडली मांडलेली असते.
कुंडली म्हणजे काय काय असतं त्यात?
म्हणजे त्या जमिनीचा मालक किंवा खातेदार कोण आहे, त्याचा गावच्या नोंदवहीतील खाते क्रमांक, जमिनीचं नेमकं ठिकाण सांगणारा सर्वे नंबर आणि त्याच्या सीमा.
ओके. थांबा, म्हणजे यात जमिनीचं क्षेत्रफळ, ते हेक्टरमध्ये आहे की गुंठ्यामध्ये, हे पण नमूद केलेलं असतं का?
अगदी. क्षेत्रफळासोबतच भोगवट्याचा प्रकारही त्यात असतो.
भोगवट्याचा प्रकार?
म्हणजे मालक स्वतः शेती करतोय की जमीन भाड्याने दिली आहे, की ती बिनशेती म्हणजे NA, non agricultural आहे. आणि या सगळ्यापेक्षा महत्त्वाचा भाग म्हणजे इतर हक्क आणि फेरफार नोंदी.
फेरफार नोंदी हा शब्द खूप महत्वाचा वाटतो, याचा अर्थ काय?
फेरफार म्हणजे बदल. जमिनीच्या मालकी हक्कात किंवा तिच्या स्वरूपात वेळोवेळी झालेले बदल.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, आजोबांकडून वडिलांकडे वारसा हक्काने आलेली जमीन, नंतर वडिलांनी ती विकली किंवा त्यावर घर बांधण्यासाठी बँकेकडून कर्ज घेतलं. हे सगळे बदल म्हणजे फेरफार.
अच्छा.
या नोंदींचा संपूर्ण इतिहास त्या चरित्रपत्रात असतो असं मानलं जातं.
ओके, म्हणजे ही एक प्रकारे जमिनीची संपूर्ण जीवनगाथा आहे.
पण मग लोकांचा जो मुख्य गोंधळ उडतो तो म्हणजे 7/12 उतारा आणि कडाईपत्र यात फरक काय?
तुम्ही बरोबर मुद्द्याला हात घातलाय. प्रचलित समजानुसार कडाईपत्र किंवा कडाई पुस्तक ही एक मोठी मूळ नोंदवही आहे जी तलाठ्याच्या दफ्तरात असते.
ओके. आणि 7/12 म्हणजे गाव नमुना 7 आणि 12 आणि 8अ हे त्या मोठ्या पुस्तकातून काढलेले उतारे किंवा
पानं आहेत. अच्छा, म्हणजे एक मोठं रजिस्टर आणि त्यातून आपण गरजेनुसार पानं बाहेर काढतो, तसं काहीसं.
अगदी तसंच.
मग 7/12 आणि 8अ मध्ये काय फरक आहे?
फरक खूप महत्वाचा आहे. 7/12 उतारा हा जमिनीच्या तुकड्यावर लक्ष केंद्रित करतो, म्हणजे गट नंबर 102ची मालकी कोणाकडे आहे,
एका विशिष्ट प्लॉटवर.
हो, त्यावर कोणतं पीक आहे, त्यावर काही कर्ज आहे का, ही माहिती आपल्याला सातबाऱ्यातून मिळते. याउलट 8अ उतारा हा जमिनीवर नाही तर व्यक्तीवर लक्ष केंद्रित करतो.
म्हणजे?
व्यक्तीवर म्हणजे कसं? म्हणजे असं समजा की एका गावात अ नावाच्या व्यक्तीच्या नावावर 5 वेगवेगळ्या ठिकाणी जमीन आहे.
ठीक आहे.
तर 8अ उतारा आपल्याला सांगेल की या अ व्यक्तीच्या नावावर त्या गावात एकूण किती जमीन आहे आणि त्या जमिनीवर एकूण किती सरकारी कर लागतो.
वा, म्हणजे 7/12 जमिनीचा तपशील देतो, तर 8अ त्या गावातील मालकाचं एकूण लँड होल्डिंग दाखवतो.
अगदी.
म्हणजे जमिनीचं संपूर्ण चित्र पाहण्यासाठी फक्त 7/12 पाहून चालणार नाही. त्या व्यक्तीची गावातली एकूण आर्थिक पत किंवा जमिनीची मालकी तपासायची असेल तर 8अ सुद्धा तितकाच महत्वाचा आहे.
अगदी तसंच.
म्हणजे लोकांच्या डोक्यात कडाईपत्र म्हणजे एक प्रकारचं मास्टर डॉक्युमेंट आहे आणि 7/12 8अ त्याचे भाग आहेत. पण गंमत अशी आहे की जेव्हा आम्ही यावर खोलात शिरलो तेव्हा एक अनपेक्षित आणि खरं तर धक्कादायक गोष्ट समोर आली.
आणि ती म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966मध्ये किंवा त्याआधीच्या कोणत्याही कायद्यात कडाईपत्र नावाचा कोणताही अधिकृत सरकारी नमुना किंवा दस्तऐवज अस्तित्वातच नाही.
एक मिनिट, काय म्हणालात? म्हणजे ज्याला लोक इतकं महत्वाचं मानतात तो कागद सरकारी रेकॉर्डमध्ये अधिकृतपणे नाहीये?
नाहीये. हा शब्द एकतर बोलीभाषेत रूढ झाला आहे किंवा त्याचे प्रशासकीय संदर्भ पूर्णपणे वेगळे आहेत, ज्याचा सामान्य माणूस लावतो त्या अर्थाशी संबंध नाही.
बापरे.
आपल्या तिसऱ्या स्रोताने यावर खूप सखोल विश्लेषण केलं आहे. त्यानुसार या शब्दाचे तीन वेगवेगळे संभाव्य अर्थ असू शकतात.
हे तर खूपच रंजक आहे. पहिला अर्थ काय असू शकतो?
पहिला आणि सर्वात जवळचा प्रशासकीय संदर्भ म्हणजे कॅडॅस्ट्रल सर्वेक्षण अभिलेख.
कॅडास्ट्रल.
हो, कडाईपत्र हा कॅडॅस्ट्रल पत्र या शब्दाचा अपभ्रंश असण्याची दाट शक्यता आहे.
कॅडास्ट्रल सर्वेक्षण हा शब्द जरा जड वाटतोय. सोप्या भाषेत याचा अर्थ काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर जमिनीची शास्त्रीय पद्धतीने मोजणी करून तिचं सीमांकन करणे आणि नकाशे बनवणे.
ओके.
संपूर्ण राज्यात हे सर्वेक्षण साधारणपणे 1960च्या दशकात पूर्ण झालं. या सर्वेक्षणातून जे मूळ नकाशे आणि सीमांकन पत्र तयार झाली त्यांनाच स्थानिक पातळीवर लोक कडाईपत्र म्हणू लागले असावेत.
अच्छा, म्हणजे आज जर दोन भावांमध्ये जमिनीच्या हद्दीवरून वाद झाला तर आजच्या सातबाऱ्यावर अवलंबून राहण्याऐवजी त्या मूळ कॅडास्ट्रल नकाशाचा आधार घेतला जातो का?
अगदी बरोबर. जमिनीच्या मूळ सीमांच्या वादात हे ऐतिहासिक रेकॉर्ड खूप महत्त्वाचं ठरतं. याला आपण जमिनीच्या सीमांचं, काय म्हणता येईल, जन्म प्रमाणपत्र म्हणू शकतो.
इंटरेस्टिंग. आता दुसरा संभाव्य अर्थ काय?
दुसरा अर्थ फेरफार नोंदीच्या प्रक्रियेशी संबंधित आहे. कढाई या शब्दाचा एक अर्थ छाननी किंवा तपासणी असाही होतो.
छाननी म्हणजे स्क्रुटिनी.
हो, जेव्हा जमिनीच्या मालकीत बदल होतो, उदाहरणार्थ खरेदी विक्री झाली, तेव्हा त्याची फेरफार नोंद गाव नमुना 6मध्ये केली जाते.
बरोबर.
पण ही नोंद अंतिम होण्यापूर्वी महसूल अधिकारी, जसे की सर्कल ऑफिसर किंवा मामलेदार, तिची सखोल छाननी करतात, कागदपत्र तपासतात, काही हरकत आहे का ते पाहतात. या संपूर्ण तपासणीच्या प्रक्रियेशी संबंधित कागदपत्राला किंवा त्या प्रक्रियेलाच कढाई असं संबोधलं जात असण्याची शक्यता आहे.
म्हणजे हा अंतिम दस्तावेज नसून मालकी हक्काच्या बदलाच्या प्रक्रियेतला एक महत्वाचा टप्पा आहे. म्हणजे the document is under scrutiny असं काहीसं.
उत्तम पकडलं तुम्ही, अगदी. आणि तिसरा संदर्भ तर या दोन्हीपेक्षा पूर्णपणे वेगळा आणि न्यायालयाशी संबंधित आहे.
न्यायालय? त्याचा इथे कसा संबंध आला?
दिवाणी प्रक्रिया संहितेनुसार जेव्हा एखादा जमिनीचा खटला कोर्टात चालतो, तेव्हा दोन्ही पक्ष आपली मूळ कागदपत्र, जसं की जुनं खरेदी खत किंवा वाटणीपत्र, कोर्टात जमा करतात.
हो.
खटला निकाली लागल्यावर ही मूळ कागदपत्र परत मिळवण्यासाठी जो अर्ज केला जातो, त्यालाही काही ठिकाणी कडाईपत्र असं म्हटलं जातं.
अविश्वसनीय. म्हणजे ज्या एका कडाईपत्र शब्दाभोवती इतकं गूढ आहे, तो एकतर अधिकृत नाही किंवा त्याचं संदर्भ भूमापन, महसुली छाननी आणि न्यायालयीन प्रक्रिया अशा तीन पूर्णपणे भिन्न क्षेत्रांशी जोडलेले आहेत.
त्यामुळेच पुढच्या वेळी कुणी कडाईपत्र दाखवा असं म्हटलं तर त्याला नम्रपणे विचारायला हवं की तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? मूळ सर्वेक्षणाचा नकाशा, फेरफार नोंदीची प्रत की दुसरं काही?
पत्र तपासताना आता कडाईपत्र हा शब्द विसरून जायचा का? नेमकं काय पाहावं?
खूप चांगला आणि व्यावहारिक प्रश्न आहे. आता आपण थेट मुद्द्यावर येऊया. व्यवहार करताना कडाईपत्र या अनधिकृत शब्दाच्या मागे लागण्यापेक्षा अधिकृत आणि कायदेशीर कागदपत्रांवर लक्ष केंद्रित करणं सर्वात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
ही कागदपत्र मिळवण्यासाठी आजकाल दोन सोपे मार्ग आहेत. एक ऑनलाईन आणि दुसरा ऑफलाईन.
ऑनलाईन म्हणजे Mahabhulekh वेबसाईट, बरोबर?
हो, Mahabhulekh पोर्टलवरून आपण डिजिटल स्वाक्षरी असलेले 7/12 आणि 8अ उतारे काही मिनिटात मिळवू शकतो.
आणि हे कायदेशीररित्या वैध असतात.
अगदी. हे उतारे सर्व कायदेशीर कामांसाठी, अगदी बँकेत कर्ज घेण्यासाठी सुद्धा पूर्णपणे वैध मानले जातात.
आणि दुसरा पारंपरिक मार्ग म्हणजे तलाठी किंवा तहसील कार्यालयात जाऊन प्रमाणित प्रती मिळवणे.
ठीक आहे. समजा एखाद्या व्यक्तीला, समजा सुनीताला 1 एकर शेतजमीन विकत घ्यायची आहे, तर तिने कोणती कागदपत्र आणि त्यातल्या कोणत्या गोष्टी कटाक्षाने तपासाव्यात? एक चेकलिस्टच बनवूया. उत्तम कल्पना आहे. सुनीतासाठी पाच महत्वाचे मुद्दे. एक, तिने ऑनलाईन 7/12 उतारा काढल्यावर त्यावर डिजिटल स्वाक्षरी आहे का हे नक्की तपासावं.
अच्छा, ती डिजिटल सही महत्वाची आहे.
खूप जास्त. अनेक जण फक्त व्ह्यू करून प्रिंट काढतात, पण त्या प्रतीला कायदेशीर आधार नसतो. डिजिटल सही म्हणजे सरकारची अधिकृत मोहर. हे चेकच्या फोटोकॉपी आणि मूळ चेकमधला फरकासारखं आहे.
हा मुद्दा महत्वाचा आहे. दुसरा मुद्दा काय असेल?
फक्त 7/12 नाही, तर 8अ उतारासुद्धा डाउनलोड करावा. यातून सुनीताला कळेल की जो व्यक्ती जमीन विकतोय त्याच्या नावावर त्या गावात फक्त हीच 1 एकर जमीन आहे की अजूनही आहे.
याने काय फरक पडतो?
यातून त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती आणि एकूण मालमत्तेचा अंदाज येतो. कधीकधी फसवणुकीच्या प्रकारात याचा उपयोग होतो. आणि 8A तपासले, पण जमिनीचा इतिहास कसा तपासायचा? म्हणजे 10 वर्षांपूर्वी या जमिनीवर कुणाचा हक्क होता हे कसं कळणार?
इथे येतो तिसरा आणि सर्वात महत्वाचा मुद्दा. तीन, फेरफार नोंदींचा इतिहास म्हणजे म्युटेशन हिस्ट्री नीट वाचणे. सातबाऱ्याच्या उतार्यावर इतर हक्क नावाचा एक रकाना असतो. तो खूप काळजीपूर्वक पाहावा. आमच्याकडे केस आली होती ज्यात खरेदीदाराने फक्त ताजा सातबारा पाहिला, पण 20 वर्षांपूर्वीच्या फेरफार नोंदीत एका वारसाचा हक्क होता जो नोंदवला गेला नव्हता.
बापरे, मग?
पुढे जाऊन मोठा कायदेशीर वाद निर्माण झाला. त्यामुळे जुन्या नोंदींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
आणि याच इतर हक्क रकान्यात बँकेच्या कर्जाचा बोजा पण दिसतो ना?
अगदी, तोच पुढचा मुद्दा. जर आधीच्या मालकाने जमिनीवर कर्ज घेतले असेल आणि ते इतर हक्कामध्ये नोंदवले असेल, तर ते कर्ज फेडल्याशिवाय जमीन निर्धोक होत नाही.
म्हणजे तो बोजा नवीन मालकावर येऊ शकतो?
हो, ही नोंद तपासली नाही तर तो बोजा नवीन मालकावर येऊ शकतो. ही एक मोठी फसवणूक ठरू शकते.
धक्कादायक आहे. चौथा मुद्दा काय असेल सुनीताच्या चेकलिस्टमध्ये?
जमिनीचा वापर शेती आहे की बिनशेती म्हणजे NA आहे हे तपासा.
याचं काय महत्व?
समजा सुनीताला तिथे फार्म हाऊस बांधायचं आहे. पण जर जमीन शेती वापरासाठी असेल तर तिला तिथे कायदेशीररित्या बांधकाम करता येणार नाही. त्यासाठी तिला आधी जमीन बिनशेती करून घ्यावी लागेल, जी एक वेळखाऊ आणि खर्चिक प्रक्रिया आहे.
अच्छा, म्हणजे खरेदी करण्यापूर्वीच जमिनीचा प्रकार तपासणं अत्यंत गरजेचं आहे.
अगदी. आणि शेवटचा पाचवा मुद्दा.
हो.
कोणतीही मोठी शंका असल्यास किंवा व्यवहार मोठा असल्यास ऑनलाईन माहितीवर पूर्णपणे अवलंबून न राहता थेट तहसील कार्यालयात जाऊन मूळ नोंदी तपासा आणि तिथून प्रमाणित प्रत घ्या.
म्हणजे एक प्रकारे क्रॉस व्हेरीफाय करा.
हो, डिजिटल रेकॉर्डमध्ये कधीतरी चूक होऊ शकते, पण तहसील कार्यालयातील मूळ नोंदवही ही अंतिम मानली जाते. हा एक प्रकारे सेफ्टी नेट आहे.
ही चेकलिस्ट खूपच उपयुक्त आहे. म्हणजे डिजिटल सही असलेला 7/12 आणि 8 काढा, फेरफार नोंदींचा इतिहास तपासा, विशेषतः इतर हक्क रखाना, जमिनीचा वापर तपासा आणि शंका आल्यास तहसील कार्यालय गाठा.
थोडक्यात ही पाच सूत्र पाळली तर फसवणुकीची शक्यता खूप कमी होते.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट अगदी काळ्या दगडावरच्या रेषेसारखी स्पष्ट झाली आहे.
कोणती?
ती म्हणजे कडाईपत्र हा शब्द जितका प्रचलित आहे तितका तो अधिकृत नाही. जमिनीच्या व्यवहारात या शब्दाच्या प्रचलित अर्थामागे दडलेले कायदेशीर दस्तऐवज म्हणजेच 7/12, 8अ आणि फेरफार नोंदी म्हणजेच गाव नमुना 6 यांना समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे.
अगदी बरोबर. याला आपण असं पाहू शकतो की जमिनीची मालकी ही एकाच कागदावर नाही, तर अनेक एकमेकांना पूरक असलेल्या नोंदींचा एका प्रणालीवर अवलंबून असते.
बरोबर. 7/12 जमिनीचं चित्र दाखवतो, 8 मालकाचं त्या गावातील आर्थिक चित्र दाखवतो आणि फेरफार नोंदूही त्या चित्रात वेळोवेळी झालेले बदल आणि त्याचा इतिहास दाखवते.
हे तिन्ही मिळून जमिनीची खरी ओळख तयार होते. हो.
हो.
या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा मनात येतो.
बरं.
आज महाभूलेखसारख्या डिजिटल प्रणालीमुळे जमिनीची माहिती खूप पारदर्शक आणि सहज उपलब्ध झाली आहे. हे खरंय.
पण पण या डिजिटल नोंदींच्या आधी अनेक दशकांपासून तलाठ्यांच्या दफ्तरात, मोठमोठ्या वही खात्यांमध्ये शाईच्या पेनाने हाताने नोंदी ठेवल्या जात होत्या.
पण काय? हो, ती एक पूर्णपणे वेगळी व्यवस्था होती, जिथे प्रत्येक नोंद मानवी हातांनी केली जायची.
बरोबर. मग प्रश्न असा उरतो की आजच्या डिजिटल उतार्यात जे दिसतंय त्या पलीकडे काही ऐतिहासिक नोंदी, जुने नकाशे, एखादा विसरलेला हक्क किंवा एखादा वाद जो फक्त त्या जुन्या भौतिक रेकॉर्डमध्येच दडलेला असेल, त्याचं काय?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
डिजिटल वर्तमान आणि कागदावरचा तो धूळखात पडलेला भूतकाळ यांच्यातील ही दरी मालमत्तेचा खरा आणि संपूर्ण इतिहास तपासताना कशी सांधायची, हा एक मोठाच प्रश्न आहे.